याच गावामध्ये तुमच्या पुढच्या पिढीला काम देण्यासाठी आपल्या हक्काची एम I D C इथं होणार म्हणजे होणार. आणि म्हणून या भूमीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये हा कार्यक्रम आपण घेतला. काही राजकीय द्वेषापोटी माझे विरोधक तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य ज्याच्यामध्ये आहे तीच गोष्ट थांबवत आहेत. त्यांना कळत नाही, घरातला एखाद्या व्यक्तीचा पुण्याच्या ठिकाणी कामाला जातो आपल्या आई वडिलांना सोडून, तर आई वडिलांच्या मनावर काय तिथं अडचण येत असते त्या माणसाला माहित नाही, म्हणून आपली एम I D C थांबवली. मी त्यांना एवढंच सांगतो, मी माझ्या बहिणींना शब्द दिलाय की त्यांच्या भावांना, त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातवांना चांगलं असं हाताला काम मिळावं यासाठी या कर्जत जामखेड मध्ये मोठी एम I D C याच ठिकाणी होणार म्हणजे होणार. तुम्ही किती काय करा. तसं या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार पुढच्या तीन महिन्यानंतर येणार आहे आणि तेव्हा या मतदारसंघामध्ये एम I D C ही आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही होणार म्हणजे होणार. या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो.